शक्तीत्व आकृष्ट करण्याची क्षमता असते म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावरती जागृत होते जागृत मूर्तीतील शक्ति तत्व कुंकुत येते नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते त्यामुळे कुंकुमार्चन करावे देवीला कुलस्वामीला प्रसन्न करण्यासाठी वेगळ्या सेवा ह्या करत असतो जर आपली कुलस्वामी आपल्यावरती आपल्या घरावरती जर का प्रसन्न असेल तिचा आशीर्वाद जर आपल्या घरावरती असेल तर आपल्याला कधीही कशाची कमतरता पडत नाही त्यामुळे तिथीवरती देवीला कुंकुमार्चन करत असतो म्हणजे मंगळवारी शुक्रवारी किंवा गुरुपुष्य अमृता योगावरती त्यासोबतच पौर्णिमा अमोषा लक्ष्मीपूजन जे दिवाळीच असते तेव्हा जर ती आपण देवीला कुंकुमार्चन हे करत असतो कुमार्चन करणं का महत्वाचं आहे तर देवीची जी शक्ती असते ती कुंकुमाने आकृष्ट होते त्यामुळे देवीचे जे स्वरूप आहे ते जागृत होते त्यामुळे आपण कुंकुमार्चन हे केलं पाहिजे कारण की कुंकुमार्चन केल्यामुळे देवीची जी शक्ती असते देवी तत्व असते ते जागृत होते त्यामुळे आपण आपल्या घरातील कुलस्वामिनीची मूर्ती असो किंवा महालक्ष्मीची मूर्ती असो किंवा श्रीयंत्र असो आपण याच्यावरती कुंकुमार्चन ही करत असतो परंतु तुमच्याकडे यापैकी काहीच नसेल समजा आता आपण एक सुपारी घ्यायची आहे आणि त्या सुपारीला आपण आपल्या कुलस्वामिनीचं स्वरूप समजून त्याची पूजा करायची आहे त्याला कुंकुमार्चन ही करायचं आहे तर आजच्या व्हिडिओ मध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपण देवीला कुंकुमार्चन कसं करायचं अकोले स्वामी जी आहेत म्हणजे तुळजाभवानी जर असेल तर तुळजाभवानीची जी मूर्ती आहे त्यावरती आपण कुंकुमार्चन करू शकतो आजच्या व्हिडीओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कुंकुमार्चन कसं करायचं आहे आणि कुंकुमार्चन करण्याची योग्य पद्धत काय आहे आणि ते उरलेले जे कुंकुमार्चन केलेलं कुंकू आहे त्याचं काय करावं या सर्वांची माहिती आपण आजच्या व्हिडीओमध्ये जाणून घेणार आहोत त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया तर चौरंग किंवा पाठ घ्यायचा आहे एक तामन घ्या त्यामध्ये तुम्ही तुमच्याकडे जी देवीची मूर्ती असेल म्हणजे तुळजा भवानीची कु, असेल किंवा तुमची जी कुठली कुलस्वामिनी असेल तिची मूर्ती असेल महालक्ष्मीची मूर्ती असेल तर तुम्ही ते घेऊ शकता श्रीयंत्र असेल तर ते देखील घेऊ शकता किंवा सुपारी देखील घेऊ शकता तर मी तुम्हाला आता जी कुलस्वामिनी आहे तुळजा भवानी ते आमची जी कुलस्वामिनी आहे ती तुळजा भवानी आहे त्यावरती कुणकुमार्चन कसं करायचं आहे ते सांगते तुम्ही फोटोवरती देखील अर्चन करू शकता किंवा देवीची जी मूर्ती आहे त्यावरती देखील तुम्ही कुंकुमार्चिंग करू शकता कुंकुमार्चन कसं करायचं आहे ते अगोदर बघायचं आहे कुंकुमार्चन करताना जे कुंकू आहे ते असं जे हळदीचं जे असते कुंकू म्हणजे असं हळदीपासून बनवलेलं कुंकूच आपल्याला घ्यायचं आहे जे लाल कलरचे जे कुंकू मिळते मार्केटमध्ये ते कुंकू घ्यायचं नाही कारण त्यामुळे आपल्या मूर्ती खराब देखील होऊ शकतात पण करताना आपल्याला या दोन बोटाचा उपयोग करायचा आहे म्हणजे अंगठा आणि तर्जनीचा उपयोग करायचा आहे आणि त्याने आपल्याला अर्चन करायचं आहे कुंकुमार्चन करताना तुम्ही देवीचा मंत्र जर आता तुम्ही तुळजा भगवानीला कुंकुमार्चन करताय तर सर्व मंगल्य मांगल्य श्री सर्वात साधिके श्रण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तु हा मंत्र जप नाम जप करत आपण कुंकुमार्चन करायचं आहे कुंकुमार्चन हे एकशे आठ वेळेस एकावन्न एक वेळेस एकवीस वेळेस किंवा खूप वेळ नसेल तर तुम्ही अकरा वेळेस देखील अर्चन करू शकता कुंकुमार्चन करताना देवीच्या चरणापासून सुरुवात करायची आहे सर्व मंगल्य मांगल्य शिवे सर्वात साधिके श्रण्य त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते असं करत करत आपल्याला कुंकुमार्चनही करायचं आहे सर्व मंगल्य मांगल्य शिवे सर्वात साधिके श्रण्य त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते अशा प्रकारे आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे तर तुम्ही जसं सांगितलं की एकवीस वेळेस अकरा वेळेस तुम्हाला खूप वेळ नसेल तर तुम्ही अकरा वेळेस देखील करू शकता या प्रकारे आपल्याला कुंकुमार्चनही करायचं आहे देवीच्या चरणापासून सुरुवात करायची आहे आणि देवीच्या डोक्यावरती आपल्याला एक सरळ सर की कुंकुमार्चन आपल्याला म्हणजे आपल्याला स्नान घालायचं आहे देवीला कुंकाने स्नान घालायचं आहे जर तुम्ही महालक्ष्मीला तुमच्याकडे जर का महालक्ष्मीची मूर्ती असेल तर तुम्ही ओम ओम एम भ्रीम चामुंडाय विच्चे या नवार नव मंत्राचा जप करत देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता ओम एम भ्रीम ओम एम भ्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या ना मंत्राचा नाम जप करायचा आहे ओम एम भ्रीम क्लीम चामुंडाय विचे हा मंत्राचा जप करत करत अर्चन करायचं आहे सुपारीवर तुमच्याकडे जर का है, सुपारी असेल तर सुपारीवरती तुम्ही तसंच करायचं आहे नवारण मंत्र म्हणत ओम एम भ्रीम क्लीम चामुंडाय विचे ओम एम भ्रीम क्लीम चामुंडाय विचे या प्रकारे कुंकुमार्चन करायचं आहे या व्हिडिओमध्ये मी व्हिडिओ खूप मोठा होईल तुम्हाला कमी दाखवते आहे पण एकशे आठ वेळेस करू शकता नाही जमलं तर वेळेस अकरा वेळेस असं तुम्ही कुंकुमार्चन करू शकता तुमच्याकडे जी कुठली मूर्ती असेल ती अर्चन आपण का करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते की कुंकुमार्चन आपण का करावं तर कुंकुमात शक्ती तत्व आकृष्ट करण्याची क्षमता असते म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन करावं आणि आपण कुंकु ही कुंकुमार्चन करतो म्हणजे देवीची एक प्रकारची आपण शक्ती जागृत करत असतो त्यामुळे कुंकुमार्चन हे करावं देवीचा नामजप करत एक एक चिमुटभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत व्हावे अथवा देवीचा नामजप करत तिला आणि स्नान घालावे म्हणजेच कुंकुमार्चन कुंकुमार्चन केलेलं कुंकू परत पूजेसाठी वापरू नये नंतर तुम्ही जे कुंकू आहे ते असे एका डब्बीमध्ये भरून ठेवू शकता एका बॉटलमध्ये भरून ठेवू शकता आणि हे जे कुंकू आहे तो रोज आपल्याला आपल्या कपाळी लावायचं असते म्हणजे तत्व आकृष्ट करण्याची क्षमता असते म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते जागृत मूर्तीतील शक्ती तत्व कुंकात येते आणि नंतर ते कुंकू आपण आपल्या कपाळावर लावल्यावर देवीची शक्ती आपल्याला मिळते त्यामुळे कुंकुमार्चन झाल्याच्या नंतर जे कुंकू आहे ते एका बॉक्समध्ये भरून ठेवायचं आहे आणि तेच आपल्या कपाळी लावायचं आहे चंतर जे कुंकू आहे आहे ते आपल्याला एका बॉक्स मध्ये भरून आणि रोज आपल्याला बाहेर जाताना ते कुंकू लावायचं आहे तर यामुळे काय की आपल्यावरती आपल्या कुलस्वामी होत सुरक्षा कवच देखील राहते कारण की अत्यंत साधी सोपी सेवा आहे काही वेळ लागत नाही तर यात्रे अजून नवरात्री संपायला वेळ आहे तर तुम्ही कुंकुमार्जन करण्याचा नक्की प्रयत्न करा घरामध्ये स्थिर लक्ष्मी होते अखंड लक्ष्मीची प्राप्ती होते घरामध्ये सुख वैभव राहते त्यासोबतच आपल्या घराचे आपण सगळ्या स्त्रिया कशासाठी सगळे प्रयत्न करत असतो की आपल्या घराचं भलं राहावं आपल्या घरामध्ये सुख शांती नांदवावी आपल्या मुलांचं चांगलं व्हावं या सगळ्यासाठीच आपण या गोष्टी करत असतो अर्चन केल्यामुळे आपली जी कुळदेवी आहे ती प्रसन्न होते आणि तिचा कृपा आशीर्वाद सदैव आपल्यावरती राहतो तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा चॅनलवरती म्हणून चॅनल सबस्क्राईब करा धन्यवाद जय गजानन